तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना नमस्कार माझा आणि सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला अजितदादा या ब्लॉगमध्ये. आज डायरेक्ट गाडीतून ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण आज ब्लॉग खूप ही इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा ब्लॉग खूप म्हणजे महत्त्वाची बातमी बा तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहे बघायला. तर आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर पोर्टर पार्टनर असाल किंवा तुम्हाला पोर्टरवर गाडी जॉईन करायची असेल, नवीन गाडी घेण्याच्या विचारात असाल, तर हा व्हिडिओ नक्की बघा, नक्की बघा हा व्हिडिओ. तर चला. तर मित्रांनो, तुम्हाला पोर्टरबद्दल तुम्हाला एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, विदाऊट स्किप करता बघा, कारण तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण अं, तुम्ही जर अं, नवीन पार्टनर असाल किंवा तुम्हाला पोर्टरचा पार्टनर व्हायचा आहे, तुम्हाला पोर्टरला गाडी जॉईन करायची आहे, नवीन गाडी घेण्याच्या विचारात आहे किंवा सेकंडमध्ये गाडी घेण्याच्या विचारात असाल, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. कारण मित्रांनो, सर्व गाड्या आता पोर्टरमध्ये जॉईंट होत नाहीत, हे लक्षात घ्या. प्रत्येक गाडी पोर्टरला जॉईंट होत नाही, पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही आहे. आणि त्याच्या पाठीमागचं एक कारण आहे, म, आपण जर अ, गाडी जर घेत अ, घेतोय, आपण एखादी नवीन गाडी मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर प्रत्येक गाडीचं पासिंग वेगवेगळं येतं. कुठल्या गाडीचं साडेसातशे येतं, कुठल्या गाडीचं आठशे आठशे के जी येतं, कुठल्या कुठल्या गाडींचं एक टनाचं येतं, एक टनाचं वर येतं, दीड टनाचं येतं, ह्या <clears throat> three व्हीलरचं कमी येतं. तर त्या पद्धतीनं गाडी येत असतात आणि त्या सेप्टेंबरप्रमाणेच पोर्टरला गाडी जॉईंट होते. तर अ, म- आत्ता एक नवीन अ, गोष्ट माझ्या लक्षामध्ये आली, म्हणजे माहितीमध्ये आली की बरेचसे दो लोक आहेत की मी महिंद्राची सुप्रो गाडी घेतात ते अ, आणि ऑफिसला जातात. ऑफिसला गेल्याच्या नंतर ती गाडी जॉईन करून घेत नाही आहेत. तर सुप्रो गाडी जॉईन करून घेत नाही आहेत ही खरी गोष्ट आहे. कारण कोणती सुप्रो घेत नाहीत? महिंद्रा सुप्रोची मॅक्स ही गाडी जॉईन करून घेत नाहीत पोर्टरला, कारण ते एक टनाच्या वरती काहीतरी, एक टन काहीतरी पासिंग आहे त्याला. हे त्यांचं रिझन आहे पोर्टरचं, त्यामुळे ते घेत नाही आहेत. आणि महिंद्राची सुप्रो मिनी ही गाडी जॉईन करून घेतात पोर्टरला. तर हे तुम्ही लक्षात घ्या आणि ही माहिती तुम्हाला जरुरीची आहे, कारण तुम्ही जर अ, नवीन अ, गाडी घ्यायचा विचार असाल, पैसे लावत असाल तर को पोर्टरच्या ज्यावरती, कारण काय कसं असतं माहिती आहे का की नवीन नवीन लोक पोर्टरला जॉईन करण्यासाठी गाडी घेतात. जे टेम्पो धंद्यामध्ये नवीन असतात त्यांना बाहेरची माहिती नसती आणि टेम्पो धंद्याची माहिती नसती आणि त्यांना पोर्टरला गाडी जॉईन करायची म्हणून ते गाडी घेण्याच्या हिशोबामध्ये गाडी घ्यायला जातात. आणि असं झालेलं आहे मित्रांनो, हा फॅक्ट आहे. जवळजवळ माझ्या संपर्कामधले दोन ते तीन लोकांनी सुप्रो मॅक्स घेतली गाडी पोर्टरच्या जेवरती. त्यांना टेम्पो धंद्यामधलं काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही. ते पोर्टरला फक्त गाडी जॉईन करून धंदा करायच्या हिशोबाने गाडी घेतली त्यांनी. नंतर ना असं झालं की पोर्टरच्या ऑफिसला मग गेल्याच्या नंतर ती गाडी जॉईन करून घेतली नाही, कारण म सुप्रो मॅक्स महिंद्राची जॉईन करून घेत नाहीत पोर्टरला, फक्त महिंद्राची सुप्रो मिनी. आणि आणखी सांगतो तुम्हाला मित्रांनो, कोणत्या कोणत्या गाड्या जॉईन करून घेतात. तुमची थ्री व्हीलरमध्ये पॅगो, मॅक्झिमो, परत छोटी जितो हे गाडी जॉईन करून घेतात.
परत टाटाची पण एक छोटी गाडी येते कोणती तरी, मला नाव लक्षात येत नाही आहे, तर ती पण गाडी जॉईन करून घेतात. त्यानंतर ना तुमची जितो प्लस ही गाडी टाटा एसमध्ये जॉईन करून घेतली जाते, जितो प्लस, ठीक. आणि तुम्हाला सांगतो आता जितोमध्ये जितो स्ट्रॉंग आलेले आहे, ते आठशे के जीचं पासिंग आहे त्याला, ती सुद्धा जॉईन करून घेतली जाते. मॅ ती टाटा एसमध्ये जॉईन करून घेतली जाते. टाटा एसमध्ये कोणत्या कोणत्या गाडी जॉईन करून घेतल्या जातात? जितो प्लस, जितो स्ट्रॉंग, परत टाटा एस, परत कॅरी गाडी, ठीक आहे. त्यानंतर महिंद्राची सुप्रो मिनी ह्या गाड्या जॉईन करून घेतल्या जातात. त्यानंतर बाकीच्या मग सात फूट पिकअप बिकअप या सेफ्टीमध्ये गाड्या जात असतात. <clears throat> तर मला फक्त ही माहिती तुम्हाला द्यायची होती, कारण तुम्ही कारण ही महत्त्वाची बातमी आहे, कारण की तुमची दिशाभूल नाही झाली पाहिजे, तुमचे पैसे वाया नाही गेले पाहिजे, तुमचं नुकसान झालं नाही पाहिजे, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना आहे, जर तुम्ही जुने पोर्टर पार्टनर असाल तर आता सावधान सावधान, आता तुम्हाला तुमचं सस्पेन्शन, परमनंटली सस्पेन्शन तुमच्या ॲपवरतीच दाखवलं जातं. मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो याच्यामध्ये, नवीन अपडेट आलेलं आहे, हे अपडेट तुम्ही बघा. तुमचं परफॉर्मन्स असं एक ऑप्शन दिलेलं आहे, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला टक्केवारी दिलेलं आहे, तुम्ही क- किती ऑर्डर घेता, किती ऑर्डर तुम्ही कॅन्सल करता आणि <clears throat> किती ट्रिप तुम्ही मिस करता, त्या त्यावरती तुमची टक्केवारी तुम्हाला दिली जाते. एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के, नऊ टक्केपर्यंत जर तुम्ही तुमचं टक्केवारी वाढत गेली तर तुम्हाला डायरेक्ट सस्पेंड केलं जातं परमनंटली. म्हणजे पहिले दोन दिवस, नंतर पाच दिवस आणि असं सस्पेंड, असं त्यांनी सिस्टम तयार केलेलं आहे आणि ते डायरेक्ट आता ॲपवरती आलेलं आहे. तर त्यामुळं ऑर्डर उचलून ऑर्डर कॅन्सल केलं तुम तुमच्याकडनं जर पार्टनरनं ऑर्डर कॅन्सल केली तर हे पॉईंट वाढत जाणार आणि जेव्हा तुम्ही नऊ टक्क्यापर्यंत पोहोचणार त्या टायमाला तुमचं सस्पेन्शन तुम्हाला लागणार आणि त्या त्यांच्या सेप्टेंबरप्रमाणे लावतील, दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस, त्यानंतर परमनंट सस्पेंड या हिशोबाने आहे. त्यामुळे तुम्ही पार्टनर जर असाल तर या गोष्टीकडे लक्ष द्या, ऑर्डर कॅन्सल करू नका. आता कॅन्सल करू नका म्हणजे आता ते तुमच्यावरती आहे, काय कसं काय वगैरे. तर जर आहे जर पार्टनरनं ट्रिप कॅन्सल केली तर हे होऊ शकतं. आणि काय म्हणता का मित्रांनो, ह्या गोष्टीची काळजी कार घ्या, ह्या गोष्टीची काळजी घ्या हे सांगण्याचं कारण काय माहिती आहे का मित्रांनो, कारण <clears throat> जेव्हा कस्टमर जेव्हा ट्रिप बुकिंग करतो आणि कस्टमर जेव्हा ट्रिप कॅन्सल करतो तर कस्टमरच्या ॲपमध्ये ऑप्शन येतात. जर त्यामध्ये जर त्यांनी जर ऑप्शन टाकलं की ड्रायव्हरनं ट्रिप कॅन्सल क करण्यासाठी सांगितलं तर ते तुम्हाला पुढं मागात पडणार, म्हणजे तुम्हाला ते त्रासदायक राहणार, एवढं नक्की आहे. तर त्यामुळे ह्या गोष्टीचं तुम्ही काळजी घ्या. आणखी काय दुसरं काय आता आपण बोलू शकत नाही या गोष्टीमध्ये, असा असा विषय आहेत. तर आता <clears throat> ह्या गोष्टींकडे लक्ष घ्या की कोणती गाडी घ्यायची, कोणती गाडी जॉईन करायची, कोणती गाडी घेतली पाहिजे आणि ट्रिपा कशा मारायच्या, काय मारायच्या, ह्या गोष्टी तुम्ही जरा लक्ष देऊन चाला. तर मित्रांनो आपली जगदंब बघा, एकदम मस्तपैकी चकाचक केलेली आहे गाडी. खूप दिवसानंतर तुम्हाला मी माझी गाडी समोरनं दाखवली. गाडीचा हॉर्न असं वाजत ना लोक जणू काय तारखेला जायचे. तर मित्रांनो, आता इथं गाडीमध्येच बसलोय. आज एक भाडं मारलेलं नाही, एक भाडं नाही मारलेलं. दिवसभर सकाळपासून माझा फोन चालू आहे. अक्षरशः म्हणजे मला ते सुप्रो मिनी ही गाडी ना जॉईंटच करून घ्यायला लावायचं होतं पोर्टरला. त्यांच्या मागं लागून लागून इकडं तिकडं मुंबईला फोन लावले, पुण्याच्या ऑफिसला फोन लावले, जे फील्डवर आहेत त्यांना फोन लावले, तर तो पाठपुरावा करूनच घेतला आणि ते गाडी शेवटी त्यांना लावून घेण्यासाठी मी त्यांना भाग पाडलं. कारण भाग पाडायचा प्रश्न नाही आहे, कारण ते चुकीचं व्हायचं, कारण ते आर सी व्यवस्थित चेक करत नव्हते, बघत नव्हते लोडिंग कॅपॅसिटी किती आहे, काय कसं काय वगैरे, ते डिटेलमध्ये बघायचीच नाही. ते सु त्यांनी काय झालं, त्यांच्या डोक्यात एक बसलं की सुप्रो गाडी घेण्यासाठी वरून ऑर्डर आलेत बंद बंद करा म्हणून. ते सुप्रो मग मिनी गेली तरी पण बंद करायचे आणि मॅक्स गेले तरी पण बंद करायचे, नाहीच म्हणायचे. तर आज सगळी चर्चा करून मीटिंग करून वगैरे ती गाडी मी जॉईन करायला लावली त्यांना. आणि इथून पुढं काय प्रॉब्लेम येणार नाही. पुण्याच्या पुणे शहरामध्ये तरी हा प्रॉब्लेम येणार नाही, याची गॅरंटी आहे मला. आणि जरी कोणाला प्रॉब्लेम आला तर मला नक्की what sorry व्हॉट्सअपला म्हणतो, यूट्यूबला मला मेसेज करा माझ्या ब्लॉगला, तर मी तिथं मी तो तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून देईन, काय अडचण नाही आहे. नवीन असतात टेम्पो धंद्यामध्ये, त्यांना माहीत नसतं, पोर्टरला टेम्पो लागतो म्हणून गाडी घेतात आणि घेतल्याच्यानंतर त्यांना कळतं की बाबा इथं गाडी ही लागत नाही, मग त्यांचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मी समजू शकतो की बाबा लोक कर्ज काढून इकडे तिकडे <clears throat> low पैसे अरेंजमेंट करून गाडी घेतात आणि परत जर असं झालं तर त्यांच्यासाठी खूप चुकीची गोष्ट होऊन जाईल आणि हे मला नको आहे मनापासून असं वाटतं, म्हणून मी ही आज गोष्ट केलेली आहे. आणि फोनवर बोलून बोलून मी इतकं मी थकलो आहे ना, बुकिंग तर काहीच नव्हतं, आज दिवसभर हेच काम चालू होतं. आणि आता इथं थांबलो होतो तर एक चायवाला आला मस्तपैकी, बाबा मी त्याच्याकडनं चाय घेतला आहे, बरं वाटलं, चाय आला, टेन्शन नाही. आज एक तर माझा उपवास आहे, काय मी खाल्लेलं नाही, सकाळी खिचडी खाल्लेली होती त्याच्यावरतीच आहे मी आत्तापर्यंत. आणि मागाशी एक ठिकाणी चाय घेतला आणि थोडंसं ते शाबूचा चिवडा घेतला खाण्यासाठी, तेवढंच खाल्लं आहे, बाकी काय नाही. आता चहा घेतो मस्तपैकी. मुंह मिठा करना बनता है, तोंड गोड केलंच पाहिजे या गोष्टीवरती, त्यासाठी चहा घेतो आता. चला. आणि मित्रांनो, आणखी आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची या ब्लॉगमध्ये, महत्त्वाचा पार्ट आहे हा पण. जर तुमची गाडी पोर्टरमध्ये परमनंट सस्पेंड असेल आणि तुम्ही ती जर गाडी विकत असाल आणि विकून झाल्याच्या नंतर ज्यांनी गाडी घेतलेली आहे त्याला जर पोर्टरमध्ये गाडी जर लावायची असेल तर ती गाडी जॉईंट होऊ शकते का, हा प्रश्न असेल तुम्हाला सगळ्यांना. तर त्याचं उत्तर काय तुम्हाला सांगतो मी. जर तुम्ही गाडी विकत असाल, तुमची परम पोर्टरला तुमची गाडी परमनंट सस्पेंड असेल, जोपर्यंत तुमचं आर सी चेंज होत नाही ना, ज्याला विकली तुम्ही गाडी त्याचं त्याचं त्या आर सीवर जोपर्यंत नाव चढत नाही ना तोपर्यंत ती गाडी परत पोर्टरला जॉईंट होणार नाही. कारण ती सिस्टीमला अपडेट असतं आणि परमनंट सस्पेन्स परमनंट सस्पेंडला त्यांचं जर व्हॅलिड रिझन त्यांचं असेल पोर्टरचं तर ते ते सस्पेंड ते कधीच हटवणार नाहीत. तुमची गाडी तुम्ही जर गाडी विकली आणि तुम्ही रोटरी केली गाडीची, ॲग्रीमेंट केलं आणि त्या समोरच्यानं जर ते परत गाडी जॉईन करण्यासाठी गेला तर ती गाडी घेणार नाही. जर तुमचं पार्टनरचं जेन्युन रिझन असेल परमनंट सस्पेंडच्या पाठीमागं, ते जर त्यांना रिझन जर व्हॅलिड वाटलं, पटलं तर ते सस्पेंड काढू शकतात. हां, ते सस्पेन्शन काढू शकतात, परमनंट सस्पेन्शन काढू शकतात. मी दोन वेळा रिपीट केलं आणि हे मी पूर्ण चौकशी करून, पूर्ण इन्क्वायरी करून मी तुम्हाला सांगत आहे या गोष्टी. जर तुम्ही गाडी घेत असाल आणि ती जर गाडी पोर्टरला पहिली जॉईंट असेल आणि ती गाडी परमनंट सस्पेंड असेल तर तुम्ही एकदा इन्क्वायरी करून घ्या पोर्टरच्या ऑफिसला आणि मगच तुम्ही त्या गाडीचा व्यवहार करा, अदरवाईज व्यवहार करू नका. हो, नका व्यवहार करू.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करू, कारण ब्लॉग खूप मोठा होत चाललेला आहे. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी तुमच्यापर्यंत चांगली चांगली माहिती, चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.